Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
रांजणी येथे ड्रायपोर्ट होण्याच्या आशा पुन्हा एकदा पल्लवीत झालेल्या आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis ड्रायपोर्टसाठी स्वतः लक्ष देणार. sangli जिल्ह्यातील kavathemahankal तालुक्यातील रांजणी या गावात यापूर्वी प्रस्तावित असलेला ड्रायपोर्ट प्रकल्प सुरू करण्यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न सुरू केलेले असून तालुक्यातील नागरिकांच्या आशा पुन्हा एकदा पल्लवीत झालेल्या आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांची मंत्रालयात भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांनी निवेदन देऊन याबाबत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी सविस्तर चर्चा केली असता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी हा प्रकल्प मार्गी लागण्यासाठी स्वतः लक्ष देणार असून यासाठी बैठक बोलवणार असल्याची माहिती संदीप आबा गिड्डे पाटील यांनी दिलेली आहे. मुंबई येथे राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेऊन रांजणी तालुका kavathemahankal येथे प्रस्तावित ड्रायपोर्ट प्रकल्पासंदर्भात सविस्तर निवेदन देऊन सादर करण्यात आले. या भेटीत सदर प्रकल्पाची सद्यस्थिती, सरकारच्या यापूर्वीच्या घोषणा, उपलब्ध जमीन, प्रकल्पामुळे तयार होणाऱ्या रोजगारांच्या संधी, दळणवळणाच्या सुविधा यासह सर्व संबंधित मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. रांजणी येथील ड्रायपोर्ट हा राज्य सरकारच्या दृष्टीने एक आयकॉनिक प्रकल्प असून या प्रकल्पाच्या पूर्ततेसाठी आशियाई बँकेकडे प्रस्ताव तयार करून पाठविण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी संबंधित विभागांना दिले आहेत. या महत्त्वपूर्ण भेटीवेळी आमदार गोपीचंद पडळकर हे देखील उपस्थित होते. आमदार गोपीचंद पडळकर यांनी या प्रकल्पामुळे kavathemahankal व जत या दोन तालुक्यांना मोठा लाभ होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दाखवून दिली. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकल्पाकडे स्वतः लक्ष देणार असून लवकरच या संदर्भात उच्चस्तरीय बैठक घेण्याचे आश्वासन दिले असल्याची माहिती भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांनी दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.